नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपला शेजारी देश पाकिस्तान, इथे सर्व काही आलवेल नाही, आपल्याला सगळं माहिती आहे. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये तिथे ज्या काही हालचाली झाल्या, घटना घडल्या, त्या अतिशय गंभीर आहेत आणि त्याच्या संदर्भाने आज मी व्हिडिओ बनवत आहे. बलुचिस्तानमध्ये दहशतवादी हल्ले झाले, अत्यंत भीषण हल्ले झाले, याच्या बातम्या आपण बघितल्या. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्या आल्या. संपूर्ण ऑगस्ट महिनाच पाकिस्तानसाठी अशा प्रकारच्या धामधुमीचा गेला. आणि मग आमच्या सगळ्या सोशल मीडियामधून बलुचिस्तानच्या बातम्या जसजशा येत होत्या तस तसं नेमकं भारताचा याच्याबाबत काय रोल आहे, भूमिका काय आहे, आपण काय प्रतिक्रिया देणार आहोत, असे सगळे आणि थोडासा आनंदाचं वातावरण की बघा पाक-, बलुचिस्तान कसा पाकिस्तानच्या हातामधून सटकला आता, अशा पद्धतीचा साधारणपणे एक सूर असा होता. कालच दुसरी बातमी अशी आली की आता बलुचिस्ताननी स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे स्वतःसाठी. असे घोषित करणारे गट किती असले मित्रांनो तरी सुद्धा त्याला खूपसं वजन आहे अशातला भाग नाही. पण त्या निमित्ताने ऑगस्टमध्ये जे काही घडलं आणि त्याचे जे परिणाम आहेत आपल्या उपखंडामध्ये त्याचा मात्र जरूर विचार करायला पाहिजे आहे. ऑगस्ट महिन्यामधल्या खास ज्या दोन घटना ज्या आहेत त्या पंचवीस आणि सव्वीस ऑगस्टला घडलेल्या आपल्याला दिसल्या. ह्याच्यामध्ये बलुचिस्तानच्या वेगवेगळ्या भागांमध्ये असे हल्ले झाले. आपण बघितलं बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी ते हल्ले चढवले, हे त्यांनी मान्य सुद्धा केलं. त्याच्यामधल्या एकूण जवळजवळ अडीचशे लोक हे मृत झाले आणि दोनशे साधारण जखमी झाले असं दिसून येतं. त्याच्यातले दीडशे तर सैनिक होते मरण पावलेले, शंभर एक साधारण त्यांचे नागरिक होते. जखमी झालेल्यांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने सैनिकांची संख्या जास्त आहे. केवळ बलुचिस्तानमध्ये नाही तर खैबर पख्तूनख्वा असेल किंवा पाकिस्तानच्या इतरही भागांमध्ये अशा घटना या सातत्याने घडताना दिसतात. आणि म्हणूनच पाकिस्तानसाठी ऑगस्ट महिना जो आहे तो अतिशय या घटनांना तोंड देण्यासाठी त्यांच्या सरकारची तारांबळ उडालेली आपण बघितली. केवळ सरकार नाही तर सैन्याची सुद्धा. आणि मग प्रश्न असा येतो की पंचवीस सव्वीस ऑगस्टला ज्या या घटना घडल्या त्याचं नेमकं महत्व काय होतं? तर एक म्हणजे बलुचिस्तान चे जे लोक आहेत त्यांचे सरदार नेते बुक्ती यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने हे हल्ले घडवले गेले, कारण तो सव्वीस ऑगस्टलाच तो दिन साजरा केला जातो तिथे आणि त्या निमित्ताने त्यांनी पाकिस्तानवरती हे जे हल्ले चढवून दाखवले ती त्याचा सिग्निफिकन्स हा असा सांगितला जातो. पण असं जरी असलं तरी सुद्धा बलुचिस्तानमधून ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्यामध्ये मात्र हे हल्ले जे आहेत ते बलुचिस्तानमधले प्रतिक्रिया ह्या वेगळ्या आहेत, पण पाकिस्तानमधून काही ज्या प्रतिक्रिया आल्या त्या ह्याच्या मागे भारतीय गुप्तहेर संघटना जी आहे रॉ, तिचा हात आहे असे आरोप करण्यात आले. पण तोपर्यंत ठीक होतं, कारण ही एक नेहमीची पद्धत आहे, तिथे काही दहशतवादी हल्ले झाले की त्याच्यासाठी भारताला जबाबदार धरायचं ही त्यांची एक पद्धत आहे, त्यामुळे त्याच्याकडे मी विशेष लक्ष दिलं नव्हतं. पण आता मात्र असे आरोप करण्यात आलेले आहेत की हे हल्ले जे आहेत ह्यांचा संबंध हा ऑक्टोबरमध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे एस सी ओ ची जी मीटिंग होणार आहे पाकिस्तानमध्ये तिच्याशी त्यांच्या सरकारने लावलेला दिसून येतो. आणि मग तिथून मात्र चक्र जी आहे ती उलटी फिरायला सुरुवात होते असं मला वाटतं. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जे आहे ते अर्थातच चीन प्रणित संस्था आहे, तिच्यामध्ये अनेक देश आता सहभागी झालेले आहेत, भारत सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतो, रशिया असतो, इतर अनेक देश या संपूर्ण विभागामधले येत असतात. त्याची बैठक यावर्षी पाकिस्तानमध्ये ऑक्टोबरमध्ये होणार आहे आणि ही बैठक जी आहे त्या बैठकीला लक्ष्य बनवून हा हल्ला केला गेला असं जर का आता पाकिस्तानची अधिकृत सूत्र सांगत असतील तर त्या हल्ल्यांचं लक्ष जे आहे ते चीन आहे हे आपल्याला विसरता येत नाही. आणि मग चीन वरती हल्ला बलुचिस्तानमध्ये व्हावा ही सुद्धा बाब तुम्ही म्हणाल की फार काय नवी आहे त्याच्यामध्ये, कारण पाकिस्ताननी परवानगी दिली आणि मग चीननी बलुचिस्तानच्या गदर बंदरामध्ये खूप मोठी गुंतवणूक केली. तिथे संपूर्ण चीन पासून येणारी जी पाईपलाईन आहे ती तिथपर्यंत नेण्याचा एक मोठा प्रकल्प उभारला गेला. त्याला बेल्ट बी आर I च एक नाव दिलं, सीपेक हे चायना पाकिस्तान पुरता इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणून त्याला म्हटलं गेलं आणि त्याच्यासाठी जे कर्ज दिलं गेलं चाय चीनकडून, त्या कर्जाच्या विळख्यामध्ये आज पाकिस्तान अडकला आणि त्याची आर्थिक दुर्दशा झाली. ह्या सगळ्या अगदी अतिशय ज्ञात अशा गोष्टी आहेत. आणि मग जर का बलुची लोकांचा राग चीनवरती अशासाठी आहे की चीन तिथे येतो, आमचे सगळे संसाधनं वापरतो, परंतु आम्हाला त्याचे काहीही फायदे मिळत नाहीत. आमची जी प्रजा आहे त्यांना तिथे नोकऱ्या मिळत नाहीत. त्याच्यापासून जर का वीज निर्मिती होणार असेल तर ती वीज आमच्यापासून तोडली जाते, ती पाकिस्तानच्या अन्य प्रांतांमध्ये नेली जाते. अशा पद्धतीचे आक्षेप हे बलुची नेते घेताना आपल्याला दिसतात. बलुचिस्तानचा जो एकंदरीतच जो प्रश्न आहे तो प्रश्न आत्तापासूनचा नाहीये. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा बलुचिस्तान मुळात पाकिस्तानमध्ये विलीन व्हायला तयार नव्हतं, परंतु तुम्हाला स्वायत्तता दिली जाईल आणि तुमचं एक परराष्ट्र धोरण असेल किंवा वित्तीय धोरण असेल, असे चार पाच मुद्दे सोडले तर तुमचं तुम्ही स्वतंत्रपणे राज्य करा, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं. आणि हे जे आश्वासन आहे याची जी अग्रीमेंट्स आहेत ती दहा वर्षात आपण पुरी करू असंही सांगितलं गेलं होतं, परंतु त्यातलं काहीच घडलं नाही. आणि मग त्याच्यानंतर बिथरलेली जी बलूच जनता आहे तिच्या तिची आर्थिक विपन्न अवस्था अधिकाधिक वाढत गेली, त्याच्याकडे पाकिस्ताननी कधी लक्ष दिलं नाही. तर ह्याच्यामध्ये एक लक्षणीय जो बदल झाला, भुत्तो असं म्हणतात की झुल्फिकार अली भुत्तोंनी बलुचिस्तानचा प्रश्न तसा चिघळत ठेवला आणि त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण झियाउल हक आले जनरल, त्याच्यानंतर त्यांनी बलूच मध्ये जे अनेक सरदार आहेत, आता तिथे मरी नावाचे सरदार आहेत, मी बुक्ती म्हटलं, असे जे मूळ जी घराणी आहेत मोठी मोठी, त्या सरदारांनाच त्यांनी मोठाली कॉन्ट्रॅक्ट दिली सैन्याची आणि त्यांची तजवीज लावून दिली. त्याच्यानंतर ते बंड जे आहे ते थोडंसं शमलेलं आपल्याला दिसलं, कारण त्याच पद्धतीने जनरल झिया यांनी मोठमोठ्या सरदारांची काळजी घेतल्यानंतर विरोध ऑर्गनाईज करणारे जे हे मोठे लोक होते तेच त्या संघर्षातून बाहेर पडल्यानंतर सामान्य जनता जी आहे ती कितपत अशा पद्धतीने उठून उभी राहील असा एक त्यांचा अंदाज होता आणि तो थोड्याफार प्रमाणामध्ये खराही ठरला. पण पुढच्या काळामध्ये मात्र तसं घडलं नाही आणि सामान्य जनतेला हातामध्ये काहीच न मिळाल्यामुळे ती उठलेली होती आणि आंदोलनं करत होती. हा सगळा अगदी दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी सत्तेवरती आले त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये त्यांनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी उद्घोष केला आणि आम्ही त्या जनतेच्या मागे उभे आहोत असं अगदी प्रच्छन्नपणे सांगितलेलं तुम्हाला आठवत असेल. तेव्हा ह्या सगळ्यामध्ये बलुचिस्तानचं जे दुखणं आहे ते खरं आहे सगळं, पण पाकिस्तानने केलेला जो आरोप आहे तो अतिशय महत्वाचा आहे. आणि जर का शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनचं मीटिंग हे लक्ष असेल आणि त्या मीटिंगच्या निमित्ताने पाकिस्तानामध्ये असंतोष निर्माण करणं हे जर का पाऊल उचललं गेलं असेल तर ते हे पाऊल उचलणारं मित्रांनो भारत असू शकत नाही आणि रॉ ही संघटना त्याच्यामागे असू शकत नाही. हे जर का झालंच असेल तर ते अमेरिकेने दिलेली फूस त्याच्यामागे आहे असं आपण ठामपणे म्हणू शकतो, ठामपणे म्हणू शकतो. कारण आजच्या घडीला बलूच लिबरेशन आर्मीला जर का प्रशिक्षण देणं किंवा हत्यारं पुरवणं हे काम जे आहे हे आता कोण करतंय आपल्याला माहित नाही. तुम्ही असं म्हणाल की अमेरिका हा डबल गेम कसा काय खेळू शकते, त्यांचं जर का पाकिस्तानच्या सरकारशी चांगलं नातं आहे तर मग हे ते का करतायत? कारण असं आहे मित्रांनो की पाकिस्तानचे दोन दादले आहेत. एक दादला आहे तो त्यांचा चीन आहे आणि दुसरा अमेरिका आहे. अमेरिकेला त्याच्याकडून पैसे घ्यायचे, थातूर मातूर काहीतरी दाख करायचं आणि बाकी त्यांचे जे इंटरेस्ट असतील ते सोडून द्यायचे. अशा पद्धतीनेच पाकिस्तान आजपर्यंत वागत आलेला आहे. त्याच्यामुळे काय नवल त्याच्यामध्ये, त्यांना मूळ त्यांना असं वाटतं की चीन एक वेळ आपल्याला पैसे देणार नाही, परंतु संघर्षाची वेळ आली तर मात्र चीन आपल्या सोबत असेल आणि तोच आपला खरा मित्र आहे. हे जर का त्यांचं गणित असेल तर मग अमेरिकेची डाळ तिथे शिजणार नाही, ही अगदी स्पष्ट गोष्ट आहे. आणि मग याचा अर्थ असा होतो मित्रांनो की बांगलादेशामध्ये जी कारवाई घडली ती सुद्धा अमेरिकेने फूस लावली आणि घडली आणि त्याचं लक्ष चीन आहे. परत कॅफू बंदर जे आहे त्या बंदरापासून युनान प्रांतापर्यंत जी पाईपलाईन घालायची आहे आणि तिथून तो रस्ताही ते तयार करणार होते. चीनसाठी पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये एक स्वतंत्र बंदर जर का चीनच्या हातात आलं तर ते अमेरिकेला नको होतं. त्याच पद्धतीने बलुचिस्तान मधलं ग्वादर बंदर जे आहे तेही चीनच्या हातात असायला नको म्हणून अमेरिकेने ही कारवाई आता फूस लावण्याची केली आहे. दोन्ही ठिकाणी हेतू जो आहे तो अत्यंत स्पष्ट झालेला आपल्याला दिसतो. तुम्ही एक बघा की आता ज्या बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये चीन हा भारताशी तडजोड करायला तयार आहे अशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत. त्यांनी देपसांग आणि दुसऱ्या त्या दोन्ही ठिकाणाहून सैन्य मागे घ्यावं अशी भारताची जी मागणी आहे त्याच्यावरही ते विचार करायला तयार झालेले आहेत. ह्या सगळ्याचं कारण एवढंच आहे की चीनला कोंडीत पकडण्याचे प्रयत्न आज अमेरिका करतो आहे.
आणि ह्याच्यासाठी त्यांना भारताची मदत हवी आहे, पण भारत मात्र ती मदत द्यायला तयार नाहीये. कारण अमेरिकेला मदत देणं ह्याचा अर्थ एवढाच आहे की तुमचं सैन्य जे आहे ते आमच्या लढाईमध्ये पाठवा, त्याच्यासाठी भारत तयार नाहीये. आणि मग जर भारत तयार नसेल तर मग अशा पद्धतीने चीनची कोंडी करायची. क्वाडमध्ये भारत जायला तयार नाहीये, कारण मूळ तुमचं टार्गेट काय, त्या टार्गेटमध्ये ते केवळ चीन धरत नाहीये, त्याच्यामध्ये ते रशिया जोडतायत आणि रशिया जोडणं हे भारताला पसंत नाहीये आणि म्हणून भारत क्वाडमध्ये अधिक मोठी भूमिका निभावू शकत नाहीये. अशा पद्धतीचा हा सगळा घोळ आहे. आणि आजच्या घडीला आपण म्हणू शकतो की बायडेन प्रशासनाला एका बाजूला रशियाला तर त्यांनी कोंडीत पकडलं, युक्रेनला बळी दिला युक्रेनचा आणि रशियावरती हल्ले करून घेतले, रशियाची आर्थिक ताकद खच्ची करण्याचा प्रयत्न केला. तसाच प्रयत्न हा भारताला पुढे करून चीनची आर्थिक ताकद खच्ची करण्याचा होता. त्याच्यामध्ये दोघेही खच्ची होतात, चीनही खच्ची होतो, भारतही खच्ची होतो आणि रशियाही तिकडे खच्ची झालाय. अशा पद्धतीने आशियामध्ये त्यांना मोकाट रान मिळावं अशा पद्धतीची ही रणनीती होती. त्या रणनीतीला सुरुंग लावणारा जर कोणी नेता असेल तर तो मोदी आहे. त्याच्यामुळे आज बलुचिस्तानमध्ये जे काही घडतंय त्याच्यामागे भारत आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामध्ये अमेरिका प्रणित शक्ती असण्याची दाट शक्यता आहे. असं जर का पुढच्या घटना ज्या आहेत त्या आपल्याला दाखवत जातील, पाकिस्तानकडून अशा पद्धतीचं निवेदन येणं ही सोपी गोष्ट नाहीये. मी आणखी एक बातमी वाचली की जनरल आसिम मुनीर यांना सुद्धा पाय उतार व्हा अशा पद्धतीचे संकेत दिले गेलेले आहेत. आसिम मुनीर तिकडे नसतील तर दुसरा कोण येणार आहे आणि तो अमेरिकेच्या कह्यात किती असेल, ह्या सगळ्याची उत्तरं बघायला लागतात मित्रांनो. ही जी कथा आहे ही बलुचिस्तान पुरती सीमित नाहीये हे तुम्ही लक्षात घ्या. कारण असं की सीपेक जो आहे तो पाकव्याप्त काश्मीर मधून यायचा आहे आणि पाकव्याप्त काश्मीर मध्ये सुद्धा जर का अमेरिकेने पाऊल टाकलं आणि तिथे एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुमचा काश्मीर जोडायचा प्रयत्न केला तर तोही एक कुटील डाव असेल, तोही एक कुटील डाव असेल. आता ह्या सगळ्याला तुम्ही उत्तर कसं देणार हा प्रश्न असतो आणि त्याच्यावरती मी कदाचित एक स्वतंत्र व्हिडिओ जरूर करीन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.